बोलठाण गावातील अनेक महिलांचे वंचितच्या मध्यस्थीने आधारकार्ड केले अपडेट. महाराष्ट्र शासनअंतर्गत संजय गांधी व इतर वेगवेगळ्या योजनांचा लाभ मिळावा यासाठी नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील 100 ते 125 महिला लाभार्थ्यांचे आधारकार्ड योजनेशी संलग्न करण्यासाठी येथील वंचित बहुजन महिला आघाडीच्या लक्ष्मीबाई गायकवाड व वंचितचे माजी तालुका अध्यक्ष वाल्मिक जगताप यांनी विशेष परिश्रम घेत तहसील कार्यालयातील अधिकारी यांच्याकडून आधारकार्ड अपडेट करून घेतले. यावेळी बोलठाण गावातील अनेक महिला उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Nandgaon.
आम्ही बोलठाण येथील महिला, आमचं आधार कार्ड लिंक करण्याचं काम श्री गायकवाड मॅडम, जगताप सर यांच्यामार्फत आमचं काम झालं. त्यांनी आमचं फ्रीमध्ये काम केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते, सरांचे आभार मानते. धन्यवाद.
काही कामं होत नव्हते, पण गायकवाडबाईनं आमचे कामं केले, आधार कार्ड पण लिंक केले आणि जगताप सरांनी पण केले सहकार्य आमच्यासाठी. यांचे लय आभारी आहे आम्ही.
वंचित बहुजन आघाडीचे नांदगाव तालुका माजी अध्यक्ष व त्याचबरोबर महिला आघाडीच्या अध्यक्षा लक्ष्मीबाई गायकवाड यांच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन सामाजिक व विशेष न्याय विभाग यांच्या माध्यमातून नांदगाव तालुक्यातील बोलठाण या गावातील समस्त महिला, वृद्ध यांचं आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं आधार लिंक करण्यात आलेलं नव्हतं आणि त्यामुळं हे आधार लिंक होत नसल्यामुळं त्यांना संजय गांधी निराधार योजना किंवा महाराष्ट्र शासनाच्या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत या योजनेचा त्यांना लाभ घेता येत नव्हता. परंतु महिला आघाडीचे अध्यक्ष लक्ष्मीबाई गायकवाड व माजी तालुका अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी जगताप सर यांच्या माध्यमातून या महिलांना जवळजवळ 100-125 महिलांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला व या शासनाचा या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत या योजनांचा लाभ घेण्याच्या दृष्टिकोनातून या सर्व महिलांचे आधार कार्ड त्या ठिकाणी लिंक करण्यात आले, जेणेकरून त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांचा उपयोग होईल किंवा लाभ घेता येईल. याशिवाय नांदगाव तालुक्यातील अजूनही जो ग्रामीण भाग आहे, ज्या ग्रामीण भागातील महिलांचं अजूनही जर आधार कार्ड लिंक जर होत नसेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. त्यांचंही या ठिकाणी काम त्या ठिकाणी करून देण्यात त्यांना आम्ही सहकार्य करण्यास त्या ठिकाणी.